नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे KirtisRecipe. तर आज मी तुम्हाला एक आगळी वेगळी अशी झटपट बनणारी युनिक अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे.
नमस्कार, मी KirtisRecipe. तर आज मी तुम्हाला अगदी बघा चार ते पाच महिने टिकणारं वरणाचं प्रीमिक्स कसं बनवायचं तर अगदी तुम्हाला दहा मिनिटांमध्ये बनवून दाखवणार आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा प्रीमिक्स बनवून ठेवा आणि चार ते पाच महिने तुम्ही अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये असं झटपटीत असं वरण भात तुम्ही बनवून खाऊ शकतात. हे वरण बनवायला फक्त तुम्हाला पाच ते सहाच मिनिट लागणार आहेत, जर तुम्ही या पद्धतीने जर एकदाच प्रीमिक्स बनवून ठेवलं तर. मग काय, जर तुमचे मुलं बाहेरगावी जर शिकायला वगैरे असतील ना, तर अगदी म्हणजे फ्रेश होऊन येईपर्यंत असं झटपट बनणारं हे वरण भात बनवून तयार होतं. त्यासाठी तुम्हाला या पद्धतीने हे प्रीमिक्स बनवायचं आहे आणि या प्रीमिक्स पासून असं चटपटीत असं चविष्ट असं वरण फक्त पाच मिनिटांमध्ये बनवून तयार होतं. त्यासाठी हे प्रीमिक्स कसं बनवायचं म्हणजे आपलं वरण हे अगदी तुम्हाला पाच मिनिटांमध्ये बनवून तयार होणार आहे. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला साहित्य पाहूया. इथं मी अर्धा कप मूग डाळ घेतलेली आहे, अर्धा कप मसूर डाळ घेतलेली आहे आणि अर्धा कप तूर डाळ घेतलेली आहे. तीन वाळलेल्या सुक्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत चार ते पाच, बारीक चिरलेली कोथिंबीर, आलं लसणाची दोन चमचे पेस्ट घेतलेली आहे, एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, एक चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग आणि जवळपास वीस ते पंचवीस कढीपत्त्याची पाने. तर हे आहे आपल्याला वरणाचं प्रीमिक्स बनवण्यासाठी लागणारं साहित्य. आता इथं सर्वप्रथम आपल्याला एक चाळण घ्यायची आहे. तर इथं मी पुरण चाळायची जी असते, पुरण वाटायची जी चाळणी असते तर ती घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला या सर्व मिक्स डाळी काय करायच्या आहेत, धुवून घ्यायच्या आहेत. दोन तीन पाण्याने स्वच्छ अशा आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत आणि या चाळणीमध्ये नितळण्यासाठी ठेवायचे आहेत. आता इथं दोन तीन पाण्याने बघा सर्व मी डाळी धुवून घेतलेल्या आहेत स्वच्छ अशा. आता हे थोडंसं पाणी नितळलं की आपल्याला इथंच काय करायचं आहे, तर इथंच आपल्याला काय करायचं, किचन वट्यावर किंवा एखाद्या तुम्ही रूममध्ये फॅनच्या हवेला थोड्याशा अगदी दहा ते पंधरा मिनिट आपल्याला या डाळी सुकवून घ्यायच्या आहेत. आता इथं मी किचन वट्यावरच बघा एका म्हणजे सुती कपड्यावर किंवा एखाद्या मोठ्या नॅपकिनवर तुम्ही ह्या डाळी पसरून ठेवू शकतात. आता मी बाकीचे काम करी करेपर्यंत बघा ह्यात पंधरा वीस मिनिटांमध्ये या डाळी सुकून तयार होतात.
आता इथं पाहू शकतात मस्त अशा डाळी सुकलेल्या आहेत. तर अगदी अशा म्हणजे कोरड्या झालेल्या आहेत, कोरड्या पडलेल्या आहेत, त्याला ओलसरपणा जास्त राहिलेला नाही. आता इथं आपल्याला करायचं आहे गॅस चालू. गॅस चालू करून आपल्याला या डाळी ज्या आपण धुवून घेतलेल्या आहेत तर या डाळी कढईमध्ये घालायच्या आणि सुरुवातीला आपल्याला गॅस वाढवायचा आहे, कारण कसं डाळीतला जो ओलेपणा असतो, ओलसरपणा असतो तर तो जाण्यासाठी आपल्याला सुरुवातीला गॅस हा वाढवायचा आहे. आणि जसजशा डाळी अशा कोरड्या पडत जातील तसतसं मग नंतर आपल्याला गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आहे. आता या डाळी आपल्याला काय करायच्या आहेत, अशा जास्त पण अशा म्हणजे भाजून घ्यायच्या नाहीत, आपल्याला एकदम अशा हलक्याशा कुरकुरीत होईपर्यंत या डाळी भाजून घ्यायच्या आहेत. मी सांगते म्हणून तुम्ही एकदा नक्कीच या पद्धतीने वरणाचं प्रीमिक्स बनवून ठेवा. तुम्ही बनवून जर ठेवलं ना तर तुम्ही असं हवाबंद डब्यामध्ये एक ते दोन महिने आरामशीर टिकतं. पण जर तुम्ही फ्रीजमध्ये जर हे प्रीमिक्स बनवून जर ठेवलं ना तर अगदी चार पाच सहा महिने आरामशीर हे प्रीमिक्स टिकतं. जर तुमचे मुलं बाहेरगावी जर शिकायला वगैरे असतील ना तर मग काय होतं, कॉलेजवरून ट्युशनवरून आले ना तर मग त्यांना अशी म्हणजे कडाक्याची भूक लागलेली असते, तर मग तेव्हा त्यांना झटपट बनणारा हा मेनू आहे. आणि आईच्या हातचा हा मेनू चटपटीत असा म्हणजे त्यांना म्हणजे खूप छान असं टेस्टी असं लागतं. तर अगदी ते फ्रेश होऊन येईपर्यंत अगदी तुम्ही त्यांनी जर एकीकडे भात आणि एकीकडे हे जर प्रीमिक्स बनवून ठेवलेलं असतंय, तुम्ही जर दिलं ना बनवून आणि त्याचं जर वरण जर बनवलं तर अगदी पाच मिनिटामध्ये, अगदी पाच ते सहा मिनिटामध्ये वरण भात हे बनवून तयार होतं. आता मी हे प्रीमिक्स कसं बनवायचं तर हे तर सांगणारच आहे, पण याच प्रीमिक्स पासून वरण पण कसं बनवायचं तर मी ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर इथं पाहू शकता डाळी हलक्याशा आपल्या मस्त अशा कोरड्या पडलेल्या आहेत. तर मस्त जवळपास पाच ते सहा मिनिट लागलेले आहेत मला डाळी एकदम अशा हलक्याशा कुरकुरीत होईपर्यंत मी डाळी भाजून घेतलेल्या आहेत. तर आता ह्या डाळी आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद केलेला आहे, डाळी थोड्याशा आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत. आता इथं डाळी आपल्याला म्हणजे चांगल्या थंड झालेल्या आहेत. आता या डाळीचं आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरला याची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. तर चला आता इथं बघा मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही जी डाळ भाजून घेतलेल्या आहेत सर्व डाळी अशा मिक्स केलेल्या, तर त्या डाळी आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये थोड्या थोड्या घालायच्या आहेत. आता हे छोटं मिक्सरचं भांडं आहे त्यामुळे मी दोन तीन वेळा हे बारीक वाटून घेणार घेणार आहे. आता इथं बघा जास्त आपल्याला बारीक पण असं पीठ बनवायचं नाहीये, तर एकदम असं रवाळ असं आपल्याला या डाळीचं पीठ बनवून घ्यायचं आहे. जसं आपण रवा आणतो की नाही, तर मोठा रवा असतो की नाही, तर अगदी त्याच पद्धतीने आपल्याला तसंच बनवून घ्यायचं आहे. तर बघा इथं मी सर्व डाळीचं हे जे मिश्रण आहे म्हणजे तर असं रवाळ असं पीठ बनवून घेतलेलं आहे मिक्सरला. तर हे बघा एका मी मोठ्या डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. आता तुम्हाला जवळून दाखवते, अगदी रवाळ असं रव्यासारखं हे मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. चला आता आपल्याला नंतर परत तीच कढई आपल्याला गॅसवर ठेवायची आहे आणि कढईमध्ये आपल्याला जवळपास दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. आता मोठ्या चमच्याने म्हणजे तेलाच्या केटलीमध्ये जी क पळी असते तर त्या पळीने मी जवळपास तीन पळ्या तेल घातलेलं आहे. तर जर तुम्हाला चहाच्या सॉरी म्हणजे पोहे खायच्या चमच्याने जर तेल घालणार असाल तर चार ते पाच चमचे घाला. नंतर याच्यामध्ये घालायचे आहे आपल्याला जवळपास दोन एक चमचा अद्रक अद्रकची पेस्ट घालायची आणि एक चमचा लसणाची पेस्ट घालायची. याचा कच्चेपणा थोडासा गेला की याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला बारीक चिरलेली हिरवी मिरची. तर हिरव्या मिरच्या इथे जवळपास मी चार ते पाच घेतलेल्या आहेत. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात आणि तुम्हाला प्रीमिक्स पण किती बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही बनवू शकता. डाळीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुमच्याकडे मुगाची जर टरकलाची डाळ असेल ना तर तुम्ही ती पण अर्धा कप याच्यामध्ये ॲड करू शकतात. आता याच्यामध्ये बघा नंतर कढीपत्त्याची पाने घालायची. नंतर आपल्याला सुकी हिरवी मिर वाळलेली मिरची जी होती की नाही तुकडे करून घेतलेली ती घालायची आणि नंतर बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची. आणि एवढी मात्र एक काळजी आपल्याला अवश्य म्हणजे इथं घ्यायची आहे. तर जे आपण जिन्नस तेलामध्ये परतून घेतलेले आहे तर त्याच्यामध्ये ओलसरपणा अजिबात राहिला ना पाहिजे. ते एकदम असे क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत सर्व जिन्नस तळून घ्यायचे आहेत. नंतर याच्यामध्ये बघा हिंग आणि हळद घालायची आहे. आता इथं गॅसची फ्लेम मी कमीच केलेली आहे आणि नंतर जे आपण मिश्र डाळीचं जे मिक्सरला वाटून घेतलेलं जे आपण रवाळ असं जे पीठ होतं की नाही तर ते आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. नंतर आपल्याला वरणाला फोडणी द्यायची अजिबात गरज नाही. तुम्ही या पद्धतीने प्रीमिक्स एकदा बनवून बघा आणि या प्रीमिक्स पासून वरण कसं होतं ते पण मला नक्की सांगा. तर मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे या प्रीमिक्स पासून वरण कसं बनवायचं. तर अगदी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस बंद करायचं, याला जास्त परतून घ्यायची गरज नाही. आणि एका बघा मी ताटामध्ये हे ओतलेलं आहे प्रीमिक्स म्हणजे तर थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे असं पसरून. आणि हे आपल्याला पूर्ण असं गार झाल्यानंतरच बरणीमध्ये डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. तर चला आता हे मी थोडंसं पसरून ठेवलेलं आहे, थंड करून घेऊया. आता इथं बघा हे प्रीमिक्स आपलं हे पूर्ण थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये नंतर घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर बघा पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आपण फोडणी फोडणीमध्येच आपण जे वरणाला आपण फोडणीमध्ये जे साहित्य घालतो की नाही, तर त्या सर्व जिन्नस आपण तेलामध्ये फोडणीमध्ये घातलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपण हे डाळीचं पूर्ण हे प्रेमिक्स आपण मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला नंतर वरण बनवताना अजिबात म्हणजे फोडणी वगैरे द्यायची गरज नाही. तर हेच या प्रेमिक्स म्हणजे सिक्रेट आहे. अगदी म्हणजे पाच मिनिटांमध्ये हे वरण बनवून तयार होतं. तर बघा एकदम असं रवाळ आणि एकदम असं मोकळं सळसळीत असं हे बघा प्रीमिक्स आपलं बनवून झालेलं आहे. ओलसरपणा अजिबात नाही. फक्त पण एक काळजी मात्र घ्यायची, तुम्ही जेव्हा प्रीमिक्स पासून वरण बनवणार आहात की नाही, तर तेव्हा काय करायचं आहे, याला ओला हात अजिबात लागला ना पाहिजे. तर इथं बघा आपलं प्रीमिक्स बनवून तयार आहे. अगदी चार ते पाच महिने सहा महिने आरामशीर हे प्रीमिक्स टिकतं. तर तुम्ही एकदा जास्त बनवून ठेवा. आता मी तुम्हाला या प्रीमिक्स पासून झटपट वरण कसं बनवायचं तर मी लगेच तुम्हाला बनवून दाखवते. तर इथं मी बघा एक छोटं पातेलं घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती वरण बनवायचं त्यानुसार तुम्ही पाणी घेऊ शकता. तर इथं मी जवळपास तीन चार चमचे इथं प्रीमिक्स घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. आता लगेच आपल्याला काय करायचं, तर तुम्हाला किती वरण बनवायचं तितकं तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकतात. आता जर तुम्हाला दोन ग्लासाचं वरण करायचं असेल तर तुम्ही जवळपास तीन ते चार चमचे, छोट्या म्हणजे पोहे खायच्या चमच्याने तीन ते चार चमचे तुम्ही प्रीमिक्स घेऊ शकता. जर तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर तुम्ही प्रीमिक्स पण थोडं वाढवू शकतात. आता बघा याच्यामध्ये मी सुरुवातीला एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता मी परत एक ग्लास पाणी घालते. तर बघा याच्यामध्ये मी लगेच आता परत आणखी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आणि आता आपल्याला फक्त काय करायचं, याच्यामध्ये प्रीमिक्समध्ये मीठ घातलेलं आहे पण थोडंसं घातलेलं आहे. तर नंतर फक्त आपल्याला या पाण्यामध्ये प्रीमिक्स घालायचं, काय घालायचंय तुम्हाला दोन तीन चमचे आणि थोडंसं मीठ घालायचं आणि अगदी म्हणजे पाच ते सहा मिनिट आपल्याला हे मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकतात, इथं आपलं वरण फक्त पाच मिनिटांमध्ये बनवून तयार आहे. तर मुलं अगदी म्हणजे आले कॉलेजवरून हे आले आणि त्यांना अशी कड कडाक्याची भूक लागली असेल आणि जर तिथं कसं म्हणजे तिथं त्यांनाच बनवायचं असतं, तर ते फ्रेश होऊन येईपर्यंत जरी त्यांनी कुकरला जरी एका डब्यात भात आणि एका डब्यात हे पाणी घेऊन त्याच्यामध्ये प्रीमिक्स घातला आणि कुकरला अगदी तुम्ही दोन तीन शिट्ट्या जरी करून घेतल्या ना, तर पटकन वरण आणि भात हे सोबतच तयार होतं. तर आहे की नाही रेसिपी सोपी, अगदी फ्रेश होऊन येईपर्यंत हे झटपटीत बनणारा हा मेनू आहे. तर कशी वाटली रेसिपी तुम्हाला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझ्या रेसिपी कोट कोठून पाहतात, कोणत्या शहरातून पाहतात, तर कोणत्या जिल्ह्यातून पाहतात, तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. रेसिपी.
मी आशा करते की तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत शेअर करा. चला तर मग भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार.